नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे गाईज, ॲक्च्युली मी हिंदीमधून शूट करायचो व्हिडिओज, पण आता मी आपल्या मराठी लोकांसाठी हा व्हिडिओ शूट करतो, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी, की बाबा त्यांनी पण TRADING शिकावी आणि त्याच्यातून त्यांचा थोडासा बिझनेस व्हावा, असंच माझी इच्छा आहे आणि काहीतरी त्यांनी नवीन शिकावं हीच माझी इच्छा आहे. सगळ्यात पहिल्यांदा जय शिवराय मित्रांनो. आजचा टॉपिक काय आहे गाईज, की बाबा TRADING म्हणजे काय असतं नेमकं. आता गाईज थोडंसं आता इथं बॅकग्राऊंडला आवाज वगैरे येतो आहे, ते जरा इग्नोर करून टाका. हे बघा, तुम्हाला सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे शिकायचं काय, TRADING म्हणजे काय. म्हणजे गाईज तुम्ही कधी ना कधी, कधी ना कधी नाही, म्हणजे तुम्ही असं ऐकलं असेल की बा हां बाबा TRADING आहे, लोक पैसा कमवतात त्याच्यातून आणि त्याच्यामधून काहीतरी म्हणजे असं चार्ट असतो, सगळं असतं. पण नेमकं काय असतं, तुम्ही कोणाकडून कसं माहिती आहे का, एकतर तुम्ही कोणाच्या तर म्हणजे कोणाकडून तर ऐकलं असेल किंवा कुठं तर पाहिलं असेल की बाबा हां बाबा कुठं तर म्हणजे काय, आता इन्स्टावरती पाहिलं असेल तुम्ही सगळ्यात बेस्ट, बरोबर. हे बाबा इन्स्टावरती तुम्ही बघितलं असेल की असं असं लोक TRADING करतात, TRADING करून असे असे दुबईला जातात, इकडे जातात, तिकडे जातात. हां बरोबर वाटतं का नाही? हां, मग आपल्याला पण वाटतं राव चला आपण पण घुसू मस्तपैकी, हे पैसे बिसे कमवू, हां पैसे कमवू नाही आपण पण जाऊ मस्त. पण तसं नसते मित्रांनो. खरं म्हणजे कसं आहे माहिती का, कुणालाच होत नाही बरं का, एवढं सोपं नसते. मेन गोष्ट म्हणजे लय वाट लागते लय, बरं का. आपण करायला जातो एक आणि होऊन जाते एक, बरं का. विषय याचा असा असते म्हणजे की बाबा हे TRADING म्हणजे काय माहिती का, एक म्हणजे आहे बिझनेस, बरं का. आणि बिझनेसचं जर तुम्हाला नॉलेज नसेल तर तुम्हाला माहिती आहेच कसा लागते. मीन्स I mean ही वगळून टाका. मी काय म्हणतो नेमकं की बाबा वाट लागते आपली, बरोबर. सॉरी जरा धक्का लागला, माफी असावी. तर चालू करूयात गाईज आपल्या अजून एक म्हणजे ह्या व्हिडिओला की TRADING म्हणजे नेमकं काय असते. ओके ठीक आहे गाईज, तर तुमच्यासमोर मी करतो चालू हे. हे बघा, हे दुसरंच चालू झालं का? हां, हे पहिलं पेज गाईज. ठीक आहे, TRADING म्हणजे काय असते आता हे बघा, सगळ्यांच्या आता जो पण नवीन आला असेल मार्केटमध्ये, बरोबर आहे, जे पण आता मुलं असतील म्हणा किंवा कोणीही असो, बरं का. आता गाईज हे माझा हा व्हिडिओ शूट करायचा उद्देश काय माहिती का, की बाबा मी मराठीमधून का बरं शूट करतो आहे, कारण यार गाईज तुम्ही बघितलं असेल की यार नाही, हे बघा आता हे माझं एक चॅनल नवीन आहे त्यामुळे ठीक आहे, पण यार तुम्ही जर पाहिलं ना की ट्रेडर्स किती आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की बाबा मराठी ट्रेडर्स आहेत ना खूप कमी आहेत मीन्स. आणि त्याच्यातले त्याच्यात तर मला नाही वाटत की बाबा असं TRADING शिकवणारं मराठी चॅनल कोणता असेल, बरं का? तर मला हे एवढंच म्हणायचं आहे की बाबा यार, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनीसुद्धा पुढे येऊन असं पुढाकार घेऊन काहीतरी केलं पाहिजे. त्याशिवाय यार आपली पण एक काय म्हणतात, आपलं प्रतिबिंब राहणार नाही काहीच. ठीक आहे, तर एवढंच मला म्हणायचं आहे. तर चालू करूया आपण what is trading. Trading म्हणजे काय? ठीक आहे, TRADING म्हणजे काय असतं नेमकं हे शिकू. इथं काय दिलेलं आहे गाईज, हे तुमच्यासमोर आता आलं आहे बरं का. अय्यो लय धक्काबुक्की लागायली. तर हे बघा, तुम्ही बघताय आता समोर, trading is the buying and selling of financial instrument in order to make a profit. ठीक आहे, आता हे बघा गाईज, आता हे माझ्याकडे आहे इंग्लिशमधून बरं का. आता मी तुम्हाला सगळ्यात सिम्पल करून दिलो आहे मराठीमध्ये. TRADING म्हणजे काय, म्हणजे जे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट असतात, म्हणजे सगळ्यात सिम्पल गाईज, ट्रेडिंगमध्ये काय होते, बाईंग आणि सेलिंग होते एखाद्या कंपनीच्या स्टॉक्सची बरं का. सगळ्यात सिम्पल आहे. This instrument range from variety of assets that are assigned a financial value that can go up or down. म्हणजे काय असते त्या इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय, ते स्टॉक्स बरं का. त्या स्टॉक्सचे व्हॅल्यू वरी किंवा खाली जाते. आता हे दिसायले का, ही गेलं म्हणजे वरी, ही आलं म्हणजे खाली, ही अजून गेलं वर, ही अजून आलं खाली, ही गेलं वर, म्हणजे त्यांचं म्हणणं ही आहे. कळलं का तुम्हाला? And you can trade on the direction they will take. तुम्ही ट्रेड कसे बी करू शकता. आता इथं जर तुम्ही वरी चालले म्हणून वरी बाय केला आणि मार्केट बाय झालं तर तुम्हाला होते प्रॉफिट बरं का. तिथून जर पण इथं जर ह्या ठिकाणी जर तुम्ही बाय केला आणि मार्केट गेलं खाली तर तुम्हाला होते लॉस. ह्यांचं त्यांचं म्हणणं आहे असं, म्हणजे फसवायचं म्हणणं आहे त्यांचं, दुसरं काही बी नाही गाईज. पण आपण आहेत की गाईज, नका घाबरू. हां ठीक आहे. तर TRADING म्हणजे काय, सिम्पल आहे गाईज. TRADING म्हणजे कसा बिझनेस आहे हे बघा गाईज. आता बिझनेस लय वेगवेगळ्या टाईपचे असतात, पण TRADING ही कसा बिझनेस आहे माहिती आहे का, की ज्या बिझनेसमध्ये पैशानी पैसा कमवला जाते. सिम्पल आहे. आता तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना तर लय वाटतं की बाबा यार TRADING म्हणजे सट्टा आहे बरं का. म्हणजे सट्टा तर आता आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनाच नाही, सगळ्या भारतातल्या लोकांना वाटते. पण कसा विषय माहिती आहे का इथं, की तुम्हाला शिकणं इम्पॉर्टंट आहे गाईज, खूप म्हणजे खूप. तुम्ही जर तुमच्या आता विचार करा, तुम्ही जर आता पैशानी पैसा कमवत आहे बरोबर, तुम्ही एखादी बिझनेस करताय, त्या बिझनेसमध्ये लॉस होणारच आहे तुम्हाला बरोबर. कोणताही बिझनेस असो की बाबा तुमची इन्कम फिक्स असणार आहे का नाही बरोबर आहे. तसंच ट्रेडिंगचं पण आहे, तुम्हाला लॉस होणारच आहे, प्रॉफिट होणारच आहे. त्यामुळं घाबरून नाही जमणार बघा काहीच बरोबर. तुम्हाला हळूहळू शिकायचं आहे, शिकत शिकत तुम्हाला एक्सपिरियन्स येईल की बाबा इथं नाही तिथं पैसा घालावा लागणार आहे. ठीक आहे, तसं होईल स्टार्ट. ठीक आहे, तर तुम्ही आपल्या जर्नीमध्ये असंच सोबत राहा, तर मी तुम्हाला असं असं शिकवत राहील हळूहळू लॉस कसे करायचे, सॉरी लॉस नाही प्रॉफिट कसे करायचे. ठीक आहे, तर आता पुढचा क्वेश्चन हे असा येते की बाबा जी पण नवीन येईल, मला बी ही चालतं, त्यामुळेच मी टाकलं आहे बघा, ही स्पेशल बनवून ठेवलं एवढं तुमच्यासाठी फक्त.
तर तेवढ्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब तर बनते गाईज, बरोबर. How does trading work, म्हणजे TRADING काम कशी करते, बरं का. आता TRADING काम कशी करते म्हणल्यावर लय अवघड वाटतं का नाही, बरोबर आहे. तर आपण जाऊ पुढं, बरं का. हे बघा, TRADING म्हणजे कसं असते, मी मगाशी सांगितलं का नाही तुम्हाला, when you trade you profit if the market price moves in the same direction as you speculation. अरे कट करून टाका, एवढं एवढं कट करा एवढे, बरं का. म्हणजे ह्यांचं म्हणणं काय आहे, ही आता उगी इंग्लिशमधून आता जरासं हार्ड केले, बरं का. पण ह्यांचं म्हणणं काय काय की तुम्हाला प्रॉफिट कधी होते, जेव्हा तुम्ही मार्केट, हे बघा आता इथं काय म्हणते, मार्केट ज्या प्राईज म्हणजे ज्या साईडला मुवमेंट करायला प्राईज, त्या साईडला जर तुम्ही ट्रेड घेतला असेल, बरं का, तर तेव्हा होतं तुम्हाला प्रॉफिट. आणि ज्या साईडला मार्केट चालले त्याच्या अपोजिट साईडला जर तुम्ही ट्रेड केला तर तुम्हाला झपकीने लॉस होते. लॉस होते म्हणजे काय, असं लाल बुंद दिसते सगळं, ठीक आहे. तर घेऊ पुढे अजून एक. हां, हे एवढं तर कळलं की गाईज की बाबा हे आयु लयच पुढे गेली, सॉरी सॉरी. हां, इथं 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 येऊ. अरे ही वगळून टाका, एवढं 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 वगळून टाका, ठीक आहे, एवढं वगळून टाका. तर पुढे वळूत आपण, कुठे गेला, हां पुढे वळू की what assets and market can you trade, बरं का. आता तुम्ही कशात आणि कसल्या मार्केटमध्ये ट्रेड करू शकतात, बरं का, हे पण इम्पॉर्टंट आहे. आता TRADING guys ही असा नाही आहे की बाबा महाराष्ट्रात चालते, गुजरातमध्ये चालत नाही, MPमध्ये चालते, UPमध्ये चालत नाही, तिकडं गुंडागिरी जास्त चालते ना त्यामुळं TRADING चालत नाही, असं नसते गाईज. सगळीकडे TRADING चालते, पण ही क्वेश्चन असते आणि इवन आपल्या भारतात बी चालते ना अख्ख्या जगात बी चालते. त्यामुळं हे माहिती असणे इम्पॉर्टंट आहे की बाबा तुम्हाला कोणत्या कोणत्या मार्केट किंवा कशा कशामध्ये तुम्हाला ट्रेड करता येते, ठीक आहे. तर इथं आलेत गाईज, हे बघा आता एक नंबरला आहे शेअर्स, दुसरे आहेत इंडिसेस, ह्यालाच म्हणतात इंडेक्स. इंडेक्स पण ऐकला असेल तुम्ही, इंडेक्स म्हणजे काय, बरोबर. फॉरेक्स, नंतर आहे ETFs, नंतर आहेत बॉन्ड्स, नंतर आहेत कमोडिटीज, नंतर इंटरेस्ट रेट, नंतर आहेत IPOs, बरोबर. हे एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता TRADING आणि इन्व्हेस्टिंग, बरोबर गाईज. आता तुम्ही ऐकलं असाल, आता जेवढे मोठे मोठे जे इन्व्हेस्टर आहेत, आपले हर्षद मेहता झाला, अजय केडिया झाले, बरोबर, ते लय मोठे मोठे लोक आहेत आणि गाईज ते पूर्ण असे इन्व्हेस्टिंगमधून गेलेले पुढे, बरोबर. मेन गोष्ट गाईज, TRADING आणि इन्व्हेस्टिंग ही वेगवेगळा पॅटर्न आहे, बरं का. TRADINGमध्ये आता कसं झालेलं आहे, आता आपण झटकीपट पैसा काढू शकतो, बरोबर. म्हणजे आज ट्रेड केला, आजचा आज पैसा आला, ती म्हणजे झाला इंट्राडे. इन्व्हेस्टिंग म्हणजे काय गाईज, की बाबा एखादी कंपनी आहे, तिच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं, तिचे शेअर्स घेणं, त्याला म्हणजे इन्व्हेस्टिंग. तुम्ही जर एवढं वाचलं असाल याचा किंवा स्क्रीनशॉट बिनशॉट काढला असाल तर लगेच हसू नका गालावर.
लई तरी दिसतं, नका हसू एवढं, बरोबर. The difference between trading and investing lies in the means of making a profit and whether you take ownership of the assets. Okay, traders make profits from buying low and high, selling high. म्हणजे TRADING म्हणजे काय असते? ट्रेडर्स काय करतात? खालच्या साईडला बाय करतात, बरोबर. Profits from buying low and selling high, going long or selling high and buying low. ठीक आहे, तर वरून सेल केलं आणि खाली गेलं तर ट्रेडर्सला प्रॉफिट होते. पण इन्व्हेस्टमेंटमध्ये तसं नसते. तुम्हाला खाली खाली बाय करावं लागते, वरी गेल्यावर सेल करावं लागतं, अजून खाली आले की बाय करावं लागतं, अजून वरी गेले की सेव करावं लागतं. ती असते TRADING आणि इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, ही कळलं तुम्हाला डिफरन्स? नंतर झालं गाईज, एवढंच होतं आपल्या व्हिडिओमध्ये आजचं, बरोबर. की बाबा TRADING म्हणजे नेमकं काय असते. एवढं काय हार्ड नसते गाईज. तुम्ही हळूहळू जर शिकायला स्टार्ट केलास तर तुम्हाला सगळं सोपं जातं आहे बघा. काहीच नाही, फक्त विश्वास स्वतःवर ठेवा आणि स्वतः होईल तेवढं कोणतीही गोष्ट बिना नॉलेजची करू नका गाईज. हां, नॉलेज असल्याशिवाय करू नका. ठीक आहे, तर चला व्हिडिओला बंद करू. ठीक आहे, जय शिवराय, बाय बाय, जय महाराष्ट्र, जय हिंद गाईज.